नमस्कार शेतकरी मित्रांनो, आत्ताच सुधारित प्रधानमंत्री पीक विमा योजनेबाबत आपण अपडेट ही पाहिलेली आहे. तर मित्रांनो, प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत अर्ज हे सुरू झालेले आहेत. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघू शकता, 2025 आणि 26 करता राज्यात प्रधानमंत्री पीक विमा योजना ही राबवण्यात येत आहे मित्रांनो. तर या ठिकाणी बघा, GR देखील गव्हर्नमेंटने हा पास केलेला आहे. तर मित्रांनो, मागच्या वर्षी आपण जे 1 रुपयामध्ये पीक विमा हे भरत होतो, तर ते पीक विमा आता बंद झालेले आहे मित्रांनो. तर आता तुम्हाला तुमच्या सरासरीनुसार तुम्हाला हे पैसे द्यावे लागतील मित्रांनो. ते पैसे तुमच्या पिकावर सिलेक्ट केलेले पीक आणि जमिनीच्या सातबाऱ्यावर असलेली जमीन, तुमच्या नावावर किती जमीन आहे त्याच्यावर हे डिपेंड असणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, ते मागच्या वर्षी जे 1 रुपयामध्ये आपण फॉर्म भरत होतो पीक विमा योजनेचा, तो आता रद्द करण्यात आलेला आहे. तर शासनाचा नवीन GR काय आहे, तर या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत मित्रांनो. तर मित्रांनो, चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर दाबा मित्रांनो. तर प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगाम 2016पासून राबवण्यात येत आहे. तर सदरची योजना खरीप हंगाम 2022 व रब्बी हंगाम 2022-23 करता कप अँड कॅप मॉडेल ही योजना होती नुसार राबवण्यात आली होती. तर खरीप हंगाम 2023 ते रब्बी हंगाम 24-25मध्ये संदर्भ क्रमांक 3 आणि 4नुसार 1 रुपयामध्ये आपण जो अर्ज भरला होता तो आता रद्द करण्यात आलेला आहे. तर या ठिकाणी देखील तुम्हाला तुमचं उत्पन्न व सिलेक्ट केलेले पीक आणि जमीन आकारणी यानुसार तुम्हाला पीक विमा हा भरायचा आहे मित्रांनो. तर शासन निर्णय बघा, या ठिकाणी शासनाच्या संदर्भात 7 येथील शासन निर्णय तसेच केंद्र शासनाच्या संदर्भात 8 येथील पत्रान्वये दिलेल्या मान्यतेनुसार तुम्हाला फॉर्म हा भरायचा आहे मित्रांनो. तर ते तुमच्या उत्पन्नाच्या आधारे आणि तुमच्या पीक विमा कप अँड कॅप मॉडेलनुसार तुम्हाला हा भरायचे आहे मित्रांनो. तर या ठिकाणी बघा, तुमची योजनेचे वैशिष्ट्य काय आहेत माहिती. तर या ठिकाणी नैसर्गिक आपत्ती आणि कीड रोग यासारख्या प्रतिकूल परिस्थितीमुळे पिकांचे नुकसान झाल्यास तुम्हाला हा पिकांना संरक्षण देणे अत्यंत महत्त्वाचे आहे. तर तुम्हाला या ठिकाणी पीक विमा हा भेटणार आहे मित्रांनो. तर पिकांच्या नुकसानीच्या अत्यंत कठीण परिस्थितीत शेतकऱ्यांचे आर्थिक धैर्य अबाधित राखणे. आणि या ठिकाणी बघा, योजनेचे प्रमुख वैशिष्ट्ये काय आहेत. सदर योजना ही आदेशान्वये अधिसूचित केलेल्या पिकांसाठी केवळ अधिसूचित क्षेत्रासाठी लागू असेल आणि प्रधानमंत्री पीक विमा योजना कर्जदार तसेच बिगर कर्जदार शेतकरी यांना देखील मिळणार आहे. आणि जे शेतकरी भाड्यातून क्षेत्रावर जमीन करतायत त्या शेतकऱ्यांना देखील या पीक विमा योजनेचा हा लाभ मिळणार आहे. तर या ठिकाणी कुठल्याही प्रकारची अट नाही. तर यानंतर योजनेअंतर्गत शेतकऱ्यांची भरावयाचा विमा हप्ता हा 2% तसेच रब्बी हंगामासाठी 1.5% असणार आहे. तर नगदी पिकासाठी 5% मर्यादित ठेवण्यात आलेला आहे. तर या योजनेअंतर्गत खरीप हंगाम 2025, रब्बी हंगाम 2026 याकरिता एक वर्षाकरिता हा विमाचा कालावधी हा असणार आहे मित्रांनो. योजनेमध्ये सहभागी शेतकरी ओळखपत्र तसेच ॲग्रोस्टॅक फार्मर ID असणे अनिवार्य आहे. जर तुमच्याकडे फार्मर ID असेल तर मित्रांनो, लवकरात लवकर तुमचा फार्मर ID हा काढून घ्या आणि फार्मर IDला तुमचा म्हणजे सातबारा हा लिंक असणे अनिवार्य आहे आणि तुमच्याजवळ फार्मर ID असणे अनिवार्य आहे. त्यानंतर या ठिकाणी बघा मित्रांनो, योजनेसाठी समाविष्ट पिके व शेतकरी. तर या ठिकाणी तुम्हाला कोणकोणते पिके या योजनेमध्ये समाविष्ट करता येणार आहेत आणि कोणकोणते पिके आणि कोणकोणते शेतकरी या योजनेमध्ये समाविष्ट असणार आहेत. तर या ठिकाणी बघा पिकाची वर्गवारी मित्रांनो आपण बघूया. या ठिकाणी बघा भात, ज्वारी आहे, त्यानंतर गहू, रब्बीमध्ये हरभरा, त्यानंतर नाचणी, मूग, उडीद, मका, भुईमुंग, तीळ, सोयाबीन, उन्हाळी भुईमुंग, त्यानंतर कापूस, त्यानंतर रब्बी कांदा, एवढ्या पिकांची समाविष्ट या ठिकाणी करण्यात आलेली मित्रांनो. तर तुम्ही एवढ्या पिकांसाठी हा अर्ज करू शकता. त्यानंतर या ठिकाणी बघू शकता की पीकनिहाय विमा हप्ता आणि दर विमा हप्ता अनुदान या ठिकाणी हे काय असणार आहे मित्रांनो. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता की प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत सन 2025-26 पासून शेतकऱ्यांची भरवयाचा विमा हप्ता हा खरीप हंगामासाठी 2% आणि रब्बी हंगामासाठी हा 1.5% असणार आहे मित्रांनो. तसेच या ठिकाणी तुम्ही बघू शकता 5 नोव्हेंबरपासून 6 नोव्हेंबर ते 2024 अंतर्गत मार्गदर्शक सूचनांना विमा हप्ता दरातील शेतकरी हिस्सा वजा उर्वरित रक्कम ही राज्य व केंद्र शासनामार्फत विमा हप्ता अनुदानाच्या केंद्र हिस्साला मर्यादितनुसार दिली जाईल व केंद्र शासनाच्या मार्गदर्शनानुसार तुम्हाला हे पैसे मिळणार आहेत. तर मित्रांनो या ठिकाणी बघा तुम्हाला कोणकोणत्या जिल्ह्यांना पीक विमा प्रधानमंत्री पीक विमा योजनेचा हा लाभ मिळणार आहे. तर या ठिकाणी बघा नियुक्त केलेली कंपनी बघा भारतीय कृषी विमा कंपनी मुंबई केंद्रीय कार्यालय. त्यानंतर या ठिकाणी बघा अहिल्यानगर, नाशिक, चंद्रपूर, सोलापूर, जळगाव, सातारा, परभणी, वर्धा, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, वाशिम, सांगली, धुळे, हिंगोली, अकोला, यवतमाळ, गडचिरोली, धाराशिव, लातूर, बीड एवढे जिल्हे या ठिकाणी समाविष्ट केलेले आहेत. त्यानंतर बघा योजनेचे वेळापत्रक काय असणार आहे. तर कर्जदार व बिगर कर्जदार शेतकरी या ठिकाणी विमा प्रस्ताव सादर करण्यासाठी अंतिम मुदत समान असेल आणि शासनाच्या मार्गदर्शक सूचना बिगर कर्जदार बँकेकडे विमा हप्ता प्रस्ताव सादर करणे. तर या ठिकाणी त्यांना बघा 6/11पर्यंत मुदत ही दिलेली आहे मित्रांनो. तर 6/11पर्यंत तुम्ही तुमच्या प्रस्ताव हा सादर करू शकता. आणि या ठिकाणी शेतकरी मित्रांनो तुम्हाला ई पीक पाहणी करणे अनिवार्य आहे. जर तुम्ही ई पीक पाहणी केली नाही तर तुम्हाला या योजनेचा लाभ हा मिळणार नाही मित्रांनो. तर सर्वात प्रथम तुम्ही लक्षात ठेवा, तुम्ही जर प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत फॉर्म बी भरला असेल तर तुम्हाला सर्वात पहिले पीक पाहणी ही करावीच लागेल आणि त्या ठिकाणी जर तफावत आढळली तर तुमचा फॉर्म हा रद्द होऊ शकतो. तर या ठिकाणी बघा मित्रांनो नुकसान भरपाईचे फॉर्म्युला दिला आहे. या ठिकाणी नुकसान भरपाई आपण कशा प्रकारे कॅल्क्युलेशन करू शकतो, त्यानंतर नुकसान भरपाई ठरवण्याचे सूत्र काय असणार आहे.